Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
chopdajalgaon पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते शहीद जवान सुनिल पाटील यांच्या पुतळ्याचे अनावरण. जिल्ह्यात अठ्ठावीस शहीद स्मारक उभारणार, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची घोषणा. भारत तिबेट सीमा पोलीस दलाच्या जवानाकडून गौरव सलामी. मातृभूमीसाठी प्राण अर्पण करणाऱ्या नववी वाहिनी भारत तिबेट सीमा पोलीस दलाच्या शहीद जवान सुनील धनराज पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मूळ गावी घोडगाव, तालुका चोपडा येथे उभारण्यात आलेल्या पुतळ्याचे अनावरण पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे होते. यावेळी जिल्ह्यातील अठ्ठावीस शहीद जवानांच्या स्मारकासाठीची शासनाची मान्यता घेऊन लवकरच डी पी डी सी निधी मंजूर करून भव्य स्मारकं उभारण्यात येतील, अशी घोषणा पालकमंत्री पाटील यांनी केली. या भावनिक प्रसंगी हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. जय हिंदच्या गजरात झालेल्या या कार्यक्रमात शूर जवानाला अभिमानाने मानवंदना देण्यात आली. सुनील पाटील फक्त शेतकऱ्यांचा मुलगा नव्हता, तर तो मातृभूमीचा सच्चा शूरवीर होता. त्याच्या शौर्याचे स्मारक पुढच्या पिढ्यांना देशभक्तीची प्रेरणादायी संदेश देत राहील, असे उद्दा उद्गार पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी काढले. यावेळी शहीद जवानाच्या पुतळ्याला गौरव सलामी देण्यात आली. ही एक सशस्त्र व शिस्तबद्ध सन्मान परंपरा असून ती विशिष्ट शूरवीर मान्यवरांनी शहीद जवान यांच्यासाठी दिली जाते. चव्वेचाळीसवी चव्वेचाळीसवी वाहिनी भारत तिबल तिबत सीमा पोलीस बल, बेलगाम, कर्नाटक येथून आलेल्या पथकाने ही सलामी दिली. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील व आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या वतीने शहीद जवानांच्या लहान मुलीच्या शिक्षणासाठी एक लाख रुपयाची मदत माजी आमदार लला लताताई सोनवणे यांच्या हस्ते रक्कम सुपूर्द करण्यात आली. जय हिंदच्या गज गजरात नमन सिंदूर ऑपरेशनमध्ये सहभागी झालेल्या जवानांना सन्मानपूर्वक सलाम करण्यात आले. आमदार चंद्रकांत सोनवणे म्हणाले, सुनील पाटील यांनी माझा देश हाच माझा प्राण ही भावना मनाशी ठेवून सेवा बजावली. त्यांच्या बलिदानामागे त्यांचे कुटुंब हे खरे नायक आहेत. या प्रसंगी माजी आमदार लताताई सोनवणे, शहीद जवान सुनील पाटील यांचे कुटुंबीय, आई मल्लिकाबाई, पत्नी पूनम, मुलगी समृद्धी, आजोबा प्रभाकर, चुलत भाऊ कैलास पाटील तसेच प्रमुख उपस्थित होते. माजी आमदार ल लताताई सोनवणे, जवान निरीक्षक संजय कुमार, सत्यम मलिक, तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्यासह ग्रामस्थ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम नव्हे तर श्रद्धांजलीचा दीप. शहीद जवानांच्या त्यागाची, कुटुंबाच्या धैर्याची आणि देशप्रेमाच्या उपकाराची साक्ष देणारा हा कार्यक्रम प्रत्येक उपस्थितांच्या अंतःकरणावर अमिट छाप उम उमटवणारा होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.